नमस्कार मंडळी, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या नवीन ब्लॉगला मित्रांनो सुरुवात करू. तर मित्रांनो, विषय व्हिडिओचा हा आहे की एक शाळेतील प्रकार आहे आणि आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. तर एक शाळकरी मुलगा आणि शाळेतली एक त्याच्याच वर्गातली मुलगी, तो मुलगा काहीतरी वडिलांची खोटी स्वाक्षरी करून शाळेत घेऊन जातो आणि तो प्रकार त्या मुलीला कळतो. त्या मुलीला कळल्यानंतर ती शिक्षकांकडं तक्रार करते आणि शिक्षकांकडं तक्रार केल्यानंतर त्या मुलाला शिक्षकांकडून शिक्षा केली जाते आणि तो राग मनात धरून तो मुलगा त्या मुलीला वेगळ्या पद्धतीने विचार करतो का बाबा आता हि हिचं काहीतरी केलं पाहिजे आपण. आणि तो त्या सूडभावनेने, त्या सूडबुद्धीने एका नववीच्या वर्गातल्या आपल्या मित्राकडे जातो आणि त्या मित्राला जाऊन बोलतो की तुला त्या मुलीला तिच्याबरोबर अत्याचार करायचा आणि तिला मारून टाकायचं, त्या बदल्यात मी तुला शंभर रुपये देईल. आणि हे सगळा प्रकार त्या मुलाच्या, नववीच्या मुलाच्या लक्षात आल्यानंतर त्याने पुढं नेण्याऐवजी तो विषय त्या मुलीला सांगितला का हा मुलगा असा असा मा तुझ्याबद्दल बोलत होता आणि मला सांगितलं आहे या गोष्टी. त्या मुलीने मित्रांनो घरी जाऊन आईवडिलांना सांगितलं. आईवडिलांना सांगितल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा शाळेशी संपर्क केला. शाळेतील मुख्याध्यापकांनी म्हणा किंवा शिक्षकांनी थोडं हलगर्जीपणा केला आणि तो प्रकार त्यांच्या लक्षात आल्यानंतर मुलगी पूर्ण घाबरलेली होती आणि त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल केली. ही घटना घडली मित्रांनो पुणे जिल्ह्यातील दौंड या ठिकाणी एका इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. तर सातवीच्या वर्गात दोन, एक मुलगा आणि मुलगी म्हणजे शिकत होते. त्यानंतर मित्रांनो काहीतरी कारणास्तव शिक्षकांनी मुलांना, प्रत्येक वर्गातील मुलांना आईवडिलांची स्वाक्षरी आणायला सांगितली आणि ती स्वाक्षरी सांगितल्यानंतर दुसऱ्या दिवशी मुलं ती स्वाक्षरी घेऊन आली आईवडिलांची करून. त्या मार्कशीटवर सही करायला सांगितली होती व पाल पालकांची. तर तो मुलगा काहीतरी कमी मार्क पडल्यामुळं स्वतःच सही केली आणि शाळेत घेऊन आला. हा प्रकार त्या त्याच्या वर्ग मैत्रिणीच्या त्या मुलीच्या लक्षात आला आणि तिने हा प्रकार शिक्षकांना सांगितला. शिक्षकांना सांगितल्यानंतर शिक्षकांनी त्याला शिक्षा केली. शिक्षा केली त्यानंतर त्याच्या डोक्यात राग बसला त्या मुलीबद्दल आणि एक सूड भावना किंवा तिला काहीतरी त्रास देण्याच्या हेतूने त्याने एक प्लॅन केला. तर तो प्लॅन मित्रांनो एक नववीच्या मुलाकडे गेला. नववीमध्ये शिकत असलेल्या मुलाकडं त्याचा मित्र होता. त्या मित्राला त्यांनी घडलेला प्रकार सांगितला आणि त्या मुलीला आपण त्या मुलीबरोबर तुला वाईट कृत्य करायचं आहे आणि नंतर तिला मारून टाक, तर ह्या बदल्यात मी तुला शंभर रुपये देतो. तर हा खूप गंभीर प्रकार होता मित्रांनो. आणि त्या मुलाच्या लक्षात आला, मुलगा हुशार होता, चाणाक्ष होता. त्यांनी ही गोष्ट पुढं न वाढवता त्यांनी त्या मुलीपाशी गेला, मुलीला ते हा प्रकार घडलेला सांगितला की तू त्या मुलाला काय बोलली. त्यानंतर त्या मुलाने मला असं असं सांगितलं की नाही का जो प्रकार घडला तो बोलला ते. त्यानंतर मित्रांनो ती मुलगी पूर्ण घाबरली. घाबरल्यानंतर तिने जाऊन आपल्या आईवडिलांना हा प्रकार सांगितला. आईवडिलांना हा प्रकार सांगितल्यानंतर आईवडिलांनी काळजीपोटी शाळेमध्ये शिश मुख्याध्यापकांची येऊन गाठ घेतली. त्या ठिकाणी शिक्षकांना सांगितलं का असा असा प्रकार घडलेला आहे आणि तो मुलगा अशा पद्धतीने वाईट कृत्य करायला सांगतोय त्या मुलीला, मुलीसोबत, तर ह्या गोष्टीची तुम्ही दखल घ्या किंवा त्याच्या पालकांना बोलून त्याला काहीतरी हे करा, समज द्या किंवा ह्या गोष्टी करा. पण मुख्याध्यापकांनी आणि ते शिक्षक स्टाफनी ती गोष्ट जास्त वाढू नये, आपल्या शाळेची बदनामी होऊ नये ह्या हिशोबाने दाबण्याचा प्रयत्न केला आणि कोणतीही कारवाई न करता दोन चार दिवस गेल्यानंतर मित्रांनो त्या मुलीच्या आईवडिलांनी मजबुरीने पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि ती मुलगी पूर्ण घाबरलेली होती, ती शाळेत पण जात नव्हती. आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर हा सर्व प्रकार उघड झाला. उघड झाल्यानंतर त्या शाळेवरती तिथं जाऊन त्या मुलाची चौकशी केली, त्या नववीच्या मुलाची चौकशी केली आणि हा सगळा प्रकार उघड झाल्यानंतर त्याच्या सातवीचा वर्ग म्हणजे ज्या बारा तेरा वर्षाचा तो मुलगा आहे त्याच्या डोक्यामध्ये असा विचार येणं हे खरंच खूप घातक विकृती आहे. आणि रागाच्या भरात माणूस काय करू शकतो. आज त्याचं वय तेरा वर्षे, त्याला दुनियादारी किंवा काय बाहेरची दुनिया अजून माहीत नाही, तरीही तो एवढ्या खालच्या पातळीपर्यंत विचार करू शकतो. याच्यावरून तुम्ही समजून घ्या मुलांची मानसिकता कोणत्या स्तराला चाललेली आहे. आज पाठीमागं विचार जर केला नव्वद पंच्याण्णवच्या दशकातल्या मुलांचा, तर दहावी बारावीपर्यंत कोणत्याही प्रकारचं बाहेरचं म्हणजे काही नव्हतं, फक्त शाळा शिकणे, जे मैदानी खेळ खेळणे किंवा ह्या गोष्टी करणे याच्यामध्ये त्यांचा टाईम जात होता. घरी आईवडिलांना मदत करणे किंवा ह्या गोष्टी. पण आजकालची मुलं मित्रांनो कशा पद्धतीने विचार करतात त्याला कारणच आहे आपले आईवडील, ज्या मुलांचे आईवडील असतात तर फोनचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे. त्याच्यामध्ये हे ज्या सिरियल वगैरे असतात ह्या पद्धतीच्या सिरियल पाहून ही मुलं मूवी असतील किंवा सिरियल असतील याच्यामध्ये हे असे प्रकार दाखवले जातात आणि त्याचा प्रभाव हा मुलांवरती पडतोय, त्याच्यातूनच हे कृत्य घडले. तर मित्रांनो, प्रत्येक पालकाला माझी विनंती राहील की आपले मुलं मोबाईल घेतल्यानंतर काय पाहतात याच्यावरती नक्की विचार करा, त्याच्यावरती लक्ष ठेवा. आपला मुलगा काय करतोय काय नाही, किंवा आपल्या मुलाच्या किंवा आपल्या मुलाच्या एका चुकीच्या पावलामुळं जर समोरच्याचं जीवन उद्ध्वस्त होणार असेल तर मुलाला वेळीच आवर घाला, वेळीच त्याला व्यवस्थित चांगल्या वाईट गोष्टींची समज द्या आणि या गोष्टींपासून लांब करा. तर मित्रांनो, खरंच ही घातक विकृती आहे आणि ही एक समाजाला लागलेली कीड म्हणलं तरी काय अडचण नाही. कारण आज तेरा वर्षाचा मुलगा जर हा विचार करू शकतो तर आज शाळा कॉलेज म्हणा, कॉलेज तर खूप दूरची गोष्ट आहे, सातवी म्हणजे जिल्हा परिषद शाळेच्या लेवलचीच त्यांची मानसिकता राहते. आज ह्या लेवलला जरी मुलं ही विचार करतात तर ती पुढं जाऊन कॉलेज किंवा डिग्री वगैरे ह्याला जाऊन ही मुलं कोणत्या पद्धतीचा विचार करू शकतात किंवा मोबाईलचा काय दुष्परिणाम होतो आहे ह्या गोष्टीसुद्धा पालकांनी विचारात घेतल्या पाहिजे. आपल्या मुलांना फोन दिल्यानंतर काय दाखवलं पाहिजे किंवा काय नाही, किंवा किती वेळ फोन दिला पाहिजे, त्याचे दुष्परिणाम काय होतात, ह्या गोष्टींचा विचार करा. आपल्या मुलांकडे ध्यान द्या आणि ह्या गोष्टी ज्या घडायला लागल्यात याच्यापासून आपल्या मुलांना लांब ठेवा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि याच्यामध्ये त्या मुलाची चूक मानता यायची नाही, कारण याला जबाबदार हे त्या मुलाचे पालक आहेत. ह्या पालकांना खरं त्यांनी जबाबदारीने वागलं पाहिजे. आपला मुलगा काय करतोय, काय पाहतोय, कोणत्या मित्रांबरोबर फिरतोय, ह्या गोष्टी सर्व पाहिल्या पाहिजे. फक्त आयुष्यात पैसा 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 करून चालत नाही, तुम्ही थोडं आपल्या मुलांकडं पण लक्ष दिलं पाहिजे. जर मुलं सांस्कारिक जर राहिली घडली तर आपल्या त्या पैशाला किंवा त्या प्रॉपर्टीला संपत्तीला किंमत आहे, नाहीतर सगळं शून्य आहे. एका मुलांनी जर एक मोठी चूक केली तर तुमची अख्खी प्रॉपर्टी त्या चुकीमध्ये जाऊ शकते, ती चूक निस्तरण्यात. त्यामुळं चार पैसे कमी कमवा, पण आपल्या मुलांना योग्य संस्कार योग्य संस्कार लावून त्यांना एक चांगला माणूस घडवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, थांबू आपण. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.